मी या ठिकाणी सांगू इच्छितो. विरोधी पक्ष, मी कालही परवाही म्हणालो, जरी संख्येने कमी असला तरी सुद्धा विरोधी पक्ष हा लोकशाहीचा खरं म्हणजे ते दुसरं चाक आहे आणि ते चाक जे आहे सध्या पंचर झालेलं दिसतंय, त्यातली हवा निघालेली दिसते असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून सत्ताधारी आणि विरोधी पक्षाने आपापली जबाबदारी, आपलं कर्तव्य पार पाडलं पाहिजे. ही भावना प्रत्येक नागरिकाची असते, जनतेची असते. महाराष्ट्रामध्ये मराठी सक्तीची आहे, हिंदी सक्तीची नाही, हे आमच्या सरकारने ठामपणे तो निर्णय घेतलेला आहे. आणि पहिलीपासून शिक्षण सूत्र लागू करण्याचा शासन निर्णय जो आहे तो देखील आपण मागे घेतलेला आहे. परंतु आणि हा वाद तसा बघायला गेलं तर हा मिटून टाकलेला आहे, परंतु तरीसुद्धा अंतिम आठवड्याच्या चर्चेमध्ये विरोधी पक्षनेत्यांनी आणि काही सदस्यांनी मराठीची गळचेपी होते आहे अशा प्रकारचा मुद्दा उपस्थित केला आहे. फक्त मराठीसाठी निवडणुका आल्या की मराठीचा आठवण करायची, हे असं म्हणजे मुकी मराठी केवळ स्वार्थासाठी अशा प्रकारची भावना, अशा प्रकारची भूमिका अनेक लोकांची आहे. आणि त्यामध्ये पण आम्ही सभापती महोदय आमचं मराठी भाषेवर, मराठी आणि मुद्द्यावर या ठिकाणी चर्चाही केली. कारण आम्ही मराठी आमचं प्रेम जे आहे आम्ही कृतीतून दाखवून दिलं आहे. खरं तर या विषयावर मी सभापती महोदय बोलणार नव्हतो, पण मी या ठिकाणी सांगू इच्छितो की महायुती सरकारने गेल्या 3 वर्षात मराठी भाषेबाबत इथं उदय सामंत आहेत, त्यांच्यापूर्वी केसरकर होते, जे निर्णय घेतले ते जर मी सांगायला गेलो तर वेळ पुरणार नाही, परंतु मी एवढंच सांगतो, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 या अंमलबजावणीसाठी माशेलकर समिती तत्कालीन सरकारने स्थापन केली होती आणि माशेलकर समितीच्या अहवालामध्ये जागतिक स्तरावर मराठी मुलं मागे पडू नयेत म्हणून इंग्रजी भाषा पहिलीपासून सक्तीची करावी अशी शिफारस होती. त्यावेळच्या सरकारने इंग्रजीबरोबर हिंदीचाही त्रिभाषा सूत्रासाठी विचार केला, त्यामुळे मराठी, इंग्रजी, हिंदी सक्तीची भाषा करावी असा उल्लेख, स्पष्ट उल्लेख या अहवालात आहे. 27 जानेवारी 2022च्या मंत्रिमंडळ बैठकीत डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्या अध्यक्षतेखालील टास्क फोर्सचा अहवाल स्वीकारण्यात आला, कॅबिनेटमध्ये स्वीकारण्यात आला, कॅबिनेटमध्ये मंजुरी दिली. या सगळ्या त्या अहवालाचा खऱ्या अर्थाने मी एक अगदी शॉर्टमध्येच उल्लेख करेन. पान नंबर 232 वरील या 2 ओळी बघा आणि त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे, या इथे या दोन ओळी इथे आहेत आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे, English and Hindi as second language in the school should be introduced right from the first standard. At the same time, teaching of English and Hindi as second language should be made compulsory right from first standard to 12th standard. And if necessary, also during 3-4 years of college education. हे याच्यामध्ये आहे, या अहवालामध्ये आहे आणि त्याचा तपशील ऑनलाईन देखील उपलब्ध आहे. सभापती महोदय, थोडक्यात याचा अर्थ पहिलीपासून हिंदी सक्तीचा निर्णय महाविकास आघाडीचा होता. त्यावेळेस सत्ताधारी कोण होतं, मुख्यमंत्री कोण होतं, त्या काळात मी देखील त्या सरकारमध्ये होतो, पण आम्ही हिंदीची सक्ती केली नाही. हिंदी हा अनिवार्य शब्द काढून टाकला, हिंदीची पुस्तकं छापली नाहीत. त्यामुळे मराठीच्या नावाने जे काही आज विरोधी पक्ष आरोप करतोय, मराठीच्या नावाने जे काही गळे काढले जात आहेत, त्यासाठी अगोदर जे निर्णय झाले कुणाच्या कारकिर्दीमध्ये झाले हे देखील बोलताना लोकांनी तपासून पाहिलं पाहिजे. आणि स्वतःच्याच निर्णयाविरुद्ध मोर्चा देखील काढला गेला, हे देखील दुर्दैव आहे. आणि म्हणून मी आणि त्याचबरोबर मुंबई महापालिका आणि ICSE संलग्न शाळेमध्ये आज पहिलीपासून सभापती महोदय हिंदी अनिवार्य आहे आणि मराठी मात्र पाचवीपासून आहे. त्यामुळे मी जास्त त्या विषयामध्ये खोलात जाऊ इच्छित नाही. माझ्याकडे सगळे पुरावे आहेत, कोण कमिटीमध्ये होते, त्याच्यामध्ये कोणी सजेस्ट केलं, ओपन त्या सर्व लोकांची नावं माझ्याकडे आहेत. त्यामध्ये त्यावेळेस एक उपनेता, त्याचं नाव मी घेऊ इच्छित नाही, याच्यामध्ये अहवालात आहे. आणि या सर्व ज्या काही बाबी आलेल्या आहेत समोर, या सर्व ज्या त्याचे पुरावे आपल्याकडे आहेत. परंतु आता तो वाद जो आहे शासनाने तो स्थगित केलेला आहे, स्थगिती दिलेली आहे आणि आपण मला वाटतं त्याच्यावर जास्त मी भाष्य करू इच्छित नाही. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं मराठी विद्यापीठ स्थापन करण्याचं जे स्वप्न होतं ते आपण कुठं रिद्धपूरमध्ये करतोय ना, रिद्धपूर इथे अमरावती जिल्ह्यामध्ये ते पूर्ण करतोय. त्याचबरोबर वारकऱ्यांसाठी संत विद्यापीठ आपण आळंदीमध्ये स्थापन करतोय. सभापती महोदय, चर्नी रोड येथे भव्य असं MARATHI BHASHA भवन आपण सुरू करतोय. नवी मुंबईच्या ऐरोलीमध्ये मराठी भाषा उपकेंद्र आपण उभं करतोय. मराठी भाषा धोरणास महायुती सरकारने मंजुरी दिलेली आहे. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी मराठी भाषेला आपण जो प्रस्ताव पाठवला त्याला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय जाहीर केला. MARATHI BHASHA जगभर पोहोचावी यासाठी दरवर्षी सभापती महोदय विश्व मराठी साहित्य संमेलन आपण सुरू केलं. प्रत्येक जिल्ह्यात कवितेचं गाव आपण सुरू केलं, त्याचा निर्णय घेतला. असे असंख्य निर्णय आपण मराठीसाठी घेतलेले आहेत. आणि म्हणून मराठीसाठी फक्त निवडणुका आल्या की मराठीची आठवण करण्यापुरतं मर्यादित सरकारचं काम नाही. आणि म्हणून मराठी राज्यगीत देखील आपल्या सरकारने सुरू केलं. आज प्रत्येक कार्यक्रमात हे गीत अभिमानाने वाजवलं जातं. आज सभापती महोदय, मुंबई बाहेर फेकला गेलेला जो गिरणी कामगार असेल, मुंबईकर असेल, तो देखील मराठीच होता. त्याला पुन्हा मुंबईमध्ये सन्मानाने आणण्याचं काम महायुती सरकार करतंय, त्याचा निर्णय आम्ही घेतलोय. त्याला घरं मिळाली पाहिजेत, SRAचे प्रकल्प पुढे गेले पाहिजेत, धोकादायक इमारतीचे क्लस्टरचे प्रकल्प पुढे गेले पाहिजेत, पोलिसांना आम्ही घरं देतोय, ते मराठीच आहेत. आणि म्हणून मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार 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 असं दरवेळेला निवडणुकीमध्ये तो डंका पिटण्याचं काम करतो. परंतु आम्ही जे काम करतोय ते मुंबईला जगाशी जोडण्याचं काम आम्ही करतोय आणि त्यासाठी आज या ठिकाणी प्रयत्न सुरू झालेत. गेल्या 3 वर्षापासून आपण ते करतोय. आणि म्हणून या ठिकाणी MARATHI BHASHA आमचा श्वास आहे आणि मराठी माणूस आमचा श्वास आहे खरं म्हणजे, आणि हिंदुत्व आमचा प्राण आहे. त्यामध्ये लपवाछपवीचं कामच नाही आहे. आणि म्हणून जी भूमिका आम्ही जी घेतलेली आहे ही भूमिका सरळ सोट आहे आणि म्हणून यामध्ये कुठेही कुणी शंका बाळगण्याचं कारण नाही. आणि म्हणून पालिका निवडणुका जवळ आल्या की दरवेळेला अशा प्रकारची जे काही मराठीबद्दल, महाराष्ट्राबद्दल, मुंबईबद्दल जे काय अपप्रचार सुरू होतो तो आता सगळ्यांना अवगत झालेला आहे. आणि म्हणून वरून कीर्तन आतून तमाशा हा असला प्रकार आहे. सभापती महोदय, या ठिकाणी मी खऱ्या अर्थाने हिंदी सक्तीचं खोटं नरेटिव्ह उभं करून कोणाला आपण फसवतोय? आपण आपल्यालाच फसवतोय. वस्तुस्थिती लक्षात घेऊन वागलं पाहिजे, पुढं गेलं पाहिजे. आणि त्यामध्ये मराठी माणसाला खरं म्हणजे हे सर्व कळलेलं आहे, तो आता कधी फसणार नाही. कारण तुम्ही सांगितलेलं आहे, तुमच्या मनातलं म मराठीचा नाही आहे, म म्हणजे महापालिकेचा आहे, म मलिद्याचा आहे, म मतलबाचा आहे आणि म मतांचा आहे. तुमच्या मनात फक्त आणि फक्त मतांचं राजकारण आहे. मी बोलणार नव्हतो, परंतु या ठिकाणी तो विषय निघाला. विषय निघाल्यामुळे मला हे बोलावं लागतं. मी नेहमी सांगतो, मला बोलायला भाग पाडू नका, माझ्याकडे खूप काय आहे, परंतु मी अद्यापपर्यंत जेव्हा तुम्ही बोलता तेव्हा मी बोलतो. मी फार संयम राखतो, मी फार संयम राखतो. आरोपाला आरोपाने उत्तर देत नाही आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आरोपाला मी कामाने उत्तर देणारा कार्यकर्ता आहे. म्हणूनच विधानसभेच्या झालेल्या निवडणुकांमध्ये एवढा मोठा विजय मिळालेला आहे. मराठी माणसाच्या अभिमानाचं प्रतीक असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांना आम्ही जागतिक वारसा मिळवून दिला, त्याला मान्यता मिळाली आणि त्यामुळे या ठिकाणी महाराष्ट्राची मान जगभरामध्ये उंचावण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून जगातले पर्यटक, जगभरातले लोक या ठिकाणी 12 किल्ले किंवा छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले गडकोट किल्ले या ठिकाणी पाहण्यासाठी येतील. आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास साता समुद्रापलीकडे पोहोचेल. साता समुद्रापलीकडे जगभरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज काय, त्यांचं शौर्य काय, पराक्रम काय आणि त्यांची कीर्ती काय हे याच्या माध्यमातून या ठिकाणी पोहोचेल. आणि त्याचबरोबर या ठिकाणी महापालिकेच्या मराठी शाळा बंद करून त्या जागी इंटरनॅशनल स्कूल सुरू करण्याचं पाप आम्ही करू शकत नाही, आम्ही करणार नाही, केलं नाही. परंतु मराठीचं प्रेम निदान आम्हाला तरी कुणी शिकवण्याची आवश्यकता नाही. आम्ही जन्मलो मराठीत, शिकलो मराठीत आणि मराठीतच जगणार आणि मराठीसाठीच खपणार. हे.